देश उम्मीद से है, देश उम्मीद से है, करो पोषणम, करो पोषणम, पोषणम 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 पोषणम। देश उम्मीद से है, करो पोषणम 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 पोषणम। देश उम्मीद से है, करो पोषणम।
हा जन्म आपुला समाजासाठी, हा जन्म आपुला जनहिताशी, हा जन्म नाही पुन्हा. हे स्वागत करूया तुमचे आलेल्या मान्यवरांचे.
बीटस्तरीय कार्यक्रम आपण जो आयोजित केलेला आहे, राष्ट्रीय पोषण अभियान म्हणून आपण जे राबवत आहोत, तर सन दोन हजार अठरा पासून राष्ट्रीय पोषण अभियान आपण हे राबवतोय.
की आपल्या गावातील एक शिक्षक म्हणून जे दोन हजार आठ पासून ज्यांची नियुक्ती गुंदे गावामध्ये झाली आणि नियुक्तीपासून आजपर्यंत जवळजवळ सतरावं वर्ष या ठिकाणी ते सर्व्हिस करत आहेत आणि त्यांचा सन्मान आपल्या माणसामध्ये आपल्या माणसाकडून व्हावा ही खरंच एक मोठी बाब या ठिकाणी आहे. आणि ते असे शिक्षक म्हणजे गुंदे गणवाल शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक नामदेव मोकिंदा राठोड सर.
कोख से झांकता है भारत का कल, अन्न प्राशन करो.
की एवढा वर्ष मी जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष म्हणून पण काम केलंय, आणखी आता सदस्य म्हणून पण काम करते, पण सगळ्यांच्या मुखामध्ये रुपया का होईना देणारा हा पहिला सभापती आहे. आणि त्याच्यामुळे जरी मी सत्तर टक्के माझ्या भोसले गटामध्ये जरी मी पैसे आणले असले तर एकही शाळा मी भोसले गटातली दुरुस्ती, जिथं नवीन रूम पाहिजे तर नवीन रूम, त्या शाळेमध्ये टीव्ही, त्या शाळेमध्ये कपाट, त्या शाळेमध्ये लागणाऱ्या इतर काय वस्तू, ह्या सगळ्या हा संगणक, सगळ्या गोष्टी प्रत्येक शाळेमध्ये आपण दिल्या.
संगणक. आपण कर्मचारी आहोत हे प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे, कारण तुमच्याच कामामुळं तुमचं नेतृत्व करणाऱ्या ज्या पवार मॅडम आहेत त्यांचं काम वरिष्ठांना दिसणार आहे.
अंगणवाडी या विभागामध्ये आपल्याजवळ अगदी तीन ते पाच किंवा सहा वर्षाचा विद्यार्थी किंवा बालक मूल तुमच्या ताब्यात असतो. म्हणजे पूर्व प्राथमिक शिक्षण जे म्हणतात ते अंगणवाडी क्षेत्रामध्ये दिलं जातं.
खरोखर आपल्या त्यांच्या हस्ते आज गुरुजींचा सत्कार होणं म्हणजे भाग्यच आहे, कारण त्यांना पण एवढी शिक्षणाची आवड आहे, त्याच्यासाठीच त्यांनी एवढ्या या शाळेसाठी किंवा गुंदे गावासाठी जवळ सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये नुसते शाळांसाठी त्यांनी दिले. खरोखर ते दादा उपस्थित झाले, त्याच्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभार मानतो.
स्वस्थ बचपन करो, माँ का संसार हो दूध सा प्यार हो, आशा वाला नया एक जीवन करो. खोल के आंखें सपने खड़े सामने, सारे सपनों का मिलकर करो पोषणम, करो पोषणम, पोषणम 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 पोषणम. देश उम्मीद से है करो पोषण, देश उम्मीद से है करो पोषणम, करो पोषणम, पोषणम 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 पोषणम. देश उम्मीद से है करो पोषणम. नन्ही नन्ही हथेली में आकाश
अभियान राबवण्यामध्ये महाराष्ट्र अव्वल अव्वल प्रकारे काम करतोय. नेमकं याचा उद्देश काय? पोषण अभियान राबवण्याचा उद्देश काय आणि तो बालविकास विभागाकडेच तो काम नेमकं का दिलेला आहे? कारण जो बाळ असतो, जो जाग आपण गेल्या वर्षी एक कार्यक्रम राबवलं होतं, जागरूक पालक आणि सुदृढ बालक. याचा अर्थ असा की जो बाळ जन्माला आल्यापासून आईच्या मायेत खेळतं, त्यानंतर तो अंगणवाडीमध्ये प्रवेश करतो.
घराची स्वच्छता करतो, झाडून काढतो, लादी पुसतो, सगळं करतो. तिथून पुढं मग कचरा कचरा उचलतो, बाहेर नेऊन टाकतो, बरोबर? वारा येतो, इकडे तिकडे पसरतो, आपला रोल मिटला, गेला ना तो उडून कुठेतरी गेला, आपल्याला काय.
है, पंख बेताब हैं
मी तर खूपच आम्हाला त्याच्याबद्दल माहिती वगैरे सांगायचं, करायचं म्हणजे करायचाच. आज तर आम्हाला आम्ही गणवेश घातले घालायचाच. पण.
उनमें विश्वास है. मुस्कुराती हुई बेटियां कह रही, देखो मंजिल का रास्ता यही पास है. कर रहा मिलके ये देश सारे जतन, कर रहा मिलके ये देश सारे जतन, सारे जतन.
आपल्याला आज आपल्या गावचे शिक्षण सभापती सुनील मोरे साहेब, तसेच आपल्या गुंदे केंद्राचे केंद्रप्रमुख व सर्व शाळांचे मुख्याध्यापक, आपले सरपंच साहेब, उपसरपंच मॅडम आणि ग्रामपंचायत सदस्य, सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते.
पोषणम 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 देश.